पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे कोंबड्यांचं नियोजन आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्याला कमी खर्चामध्ये जर कोंबडी पालन करायचं असेल तर तुम्ही 5 ते 10 कोंबड्यांपासून सुरुवात करू शकता, जेणेकरून आपल्याला कोंबडीचे अंडे व कोंबडीचे पिल्लेसुद्धा तिथं निर्मिती करता येऊ शकते. तर तुम्ही बघू शकता, आपण आज देवळी येथे छोट्याशा फार्मला भेट द्यायला आलेलो होतो. हा आमचा घरचाच फार्म आहे, परंतु हा गावात आहे आणि आमचा शेतात एक दुसरा फार्म आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला गावरान कोंबडी व पिल्ले लागल्यास आमच्याकडे नक्कीच मिळतील. धन्यवाद. मग अशा प्रकारे करता येऊ शकतो. इथं तुम्ही बघू शकता शेडची रचना कशी केलेली आहे. तर हा गेट आहे, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे कोंबड्यांचं नियोजन केलेलं आहे. इथे कोंबड्या अंड देण्याच्या वेळेस आसरा घेत असतात. एक कोंबडी इथं अंड खाली बसलेली आहे. त्यांना बसवण्यासाठी एक छोटंसं जुगाड इथं केलेलं आहे. तर बघू शकता इथं कोंबडीने एक पिल्लू काढलेला आपल्याला दिसत आहे. एक पिल्लू काढलेला आहे कोंबडीने आणि कोंबडी आता चारा खाण्यासाठी उठून गेलेली आहे. बाकीचे पिल्ले तिच्या सोबत आहेत. बघू शकता तुम्ही, बाकीचे पिल्लू तिच्या सोबत आहेत. तिने आता 4-5 पिल्लू काढलेले आहेत आणि बाकी फक्त 2-3 अंडे फक्त आता फोडायचे राहिलेले आहेत. अशा तर हे बघा, आता पक्षी बाकी विकले गेलेले आहेत. तर इथं आम्ही फक्त होल्ड करण्यासाठी पक्षी ठेवत असतो. छोटे पिल्ले किंवा छोटे पक्षी आम्ही जास्त करून शेतातल्या घरी ठेवतो. इथं गावात फक्त मोठे पक्षी एक दाखवण्यासाठी आम्ही ठेवत असतो. धन्यवाद. इथं एक कोंबडी बसवलेली आहे, तिला आपण डिस्टर्ब करणार नाही, फक्त तुम्हाला मी एक दाखवून देतो की कशा पद्धतीने आम्ही बसवलेले आहे. खालून थोडा एका तगारीमध्ये वाळू घेतलेली आहे, त्याच्यात थोडं गवत टाकून आणि तिच्यावरती आम्ही 20 ते 25 अंड्यांवर एक कोंबडी बसवलेली आहे.
तरी बघू शकता तुम्ही, आम्ही अशा प्रकारे हा छोटासा खाजगी आपला गावरानी जुगाड म्हणतो त्या पद्धतीने केलेला आहे. इथं आम्ही आता 25 ते अंड्यांवरती कोंबडी बसवलेली आहे. तरी आता बघू आपण ही कोंबडी किती पिल्ले देते, त्याचासुद्धा मी तुम्हाला एक लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. तरी आमच्याकडे गावरानी कोंबडी व गावरानी पिल्लेसुद्धा मिळतील, तसेच अंड्यावरील कोंबड्यासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. तसेच गावरानी अंडे मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे तुम्हाला मिळतील. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, इथं एक कोंबडी बसवलेली आहे, तिला आपण डिस्टर्ब करणार नाही, फक्त तुम्हाला मी एक दाखवून देतो की कशा पद्धतीने आम्ही बसवलेली आहे. खालून थोडा एका तगारीमध्ये वाळू घेतलेली आहे, त्याच्यात थोडं गवत टाकून आणि तिच्यावरती आम्ही 20 ते 25 अंड्यांवर एक कोंबडी बसवलेली आहे. तरी बघू शकता तुम्ही, आम्ही अशा प्रकारे हा छोटासा खाजगी आपला गावरानी जुगाड म्हणतो त्या पद्धतीने केलेला आहे. इथं आम्ही आता 25 ते अंड्यांवरती कोंबडी बसवलेली आहे. तरी आता बघू आपण ही कोंबडी किती पिल्ले देते, त्याचासुद्धा मी तुम्हाला एक लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. तरी आमच्याकडे गावरानी कोंबडी व गावरानी पिल्लेसुद्धा मिळतील, तसेच अंड्यावरील कोंबड्यासुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. तसेच गावरानी अंडे मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे तुम्हाला मिळतील.
नहीं.